सत्यघटना. मॅडम तुम्ही मेकअप का नाही करत? मॅडम सौ राणीबाई सोयाबाई कॉलेजमधील विद्यार्थ्यांशी संवाद साधत होत्या. त्यांच्या अंगावर हातातील घड्याळाशिवाय दुसरं कुठलंही आभूषण दिसत नव्हतं. इतकंच काय तर विद्यार्थ्यांना सर्वात जास्त आश्चर्य याचं वाटलं की त्यांनी तोंडाला पावडरसुद्धा चोपडलेली नव्हती. भाषण इंग्रजीत होत होतं. त्या फक्त जास्तीत जास्त 5 मिनिटं बोलल्या असतील, पण त्या 5 मिनिटाच्या भाषणातील शब्द हे समाजात अंजन लावणारं आणि दृढ संकल्पाने भरलेलं होतं. इतक्यात विद्यार्थ्यांनी प्रश्न विचारायला सुरुवात केली. मॅडम, आपलं नाव काय? माझं नाव राणी आहे. माझं नाव राणी आहे. सोयमुई हे माझं कुटुंबातील नाव आणि मी ओडिसातील मूळ निवासी आहे. अजून काही विचारायचं आहे? विद्यार्थ्यांमधली एक हाडकुळी बारीक मुलगी उभी राहिली. विचार बाळा. मॅडम तुम्ही मेकअप का नाही करत? मॅडमचा चेहरा अचानक पिवळा पडला होता. त्यांच्या माथ्यावर घामाचे दव जमा झाले. चेहऱ्यावर असलेलं हास्य अचानक नाहीसं झालं होतं. समोर बसून असलेले विद्यार्थी टकमक मॅडमकडे पाहत होते. त्यांनी शेजारी टेबलावर ठेवलेली पाण्याची बाटली उघडली आणि तोंडाला लावली. एक नजर पुढ्यात बसून असलेल्या विद्यार्थ्यांवर फिरवली आणि प्रश्न विचारलेल्या मुलीला हाताने बसण्याचा इशारा केला. यावेळी मॅडम नम्रपणे बोलू लागल्या. मला भेडसावून आणि काळजीत टाकणारा प्रश्न विचारलाय बाळा तू. हा असा प्रश्न आहे ज्याचं उत्तर एका शब्दात देणं कठीण आहे. उत्तरात तुम्हाला माझ्या आयुष्याची कथा ऐकावी लागेल. मला सांगा, काय तुम्ही माझी कथा ऐकण्यासाठी तुमच्या आयुष्यातील 10 मिनिटं देण्यास तयार आहात का? हो हो, तयार आहे, विद्यार्थ्यांनी आवाज केला. माझा जन्म ओडिसा राज्यातील एका आदिवासी कुटुंबात झाला आहे. शेजारी बसून असलेले कलेक्टर अचानक कान टवकारून एक नजर बोलत असलेल्या मॅडमवर टाकत तर दुसरी नजर क्षणातच पुढ्यात बसलेल्या विद्यार्थ्यांवर. होय, माझा जन्म कोडरमा जिल्ह्यातील एका आदिवासी कुटुंबात झोपडीमध्ये झाला होता, ज्याच्या आसपास मिका नावाची खदान आहे. माझे आईवडील दिवसभर खदानीत काम करून राबायचे. मला 2 मोठे भाऊ आणि एक लहान बहीण होती. आम्ही एकाच लहानशा झोपडीत राहायचो, ज्यातून पाऊस आल्यावर थेंबे टपकत असायची. आईवडील दोघेही खदानीत काम करायचे, परंतु पगार तितका पूर्ण कुटुंबाला पुरेसा नव्हता. त्यांना दुसरं कामही मिळत नव्हतं. खदानीत काम करणं म्हणजे खूप कष्टाचं असतं. मेहनत आणि खालच्या दर्जाचं काम असतं. मी साधारण 4 वर्षांची असेल तेव्हा माझे आईवडील आणि दोन्ही भाऊ अनेक आजारांच्या तोंडात सापडले. त्यावेळी त्यांना हे ठाऊक नव्हतं की त्यातील आजार खदानीत काम करत असल्यामुळे जी धूळ उडते त्या धुळीच्या कणामुळे झाला होता. त्यानंतर पुढच्या एका वर्षात माझ्या दोन्ही भावांना देवानं बोलावून घेतलं. शेजारी बसून असलेल्या कलेक्टरनं पुन्हा एक नजर तिकडे फिरवली आणि हळूच खिशातील रुमाल काढून आपल्या डोळ्यांवर फिरवला. त्यावेळी खूपदा आमच्या नशिबी साधं पाणी आणि 1-2 भाकरी बस एवढंच जेवण असायचं. माझे दोन्ही भाऊ गंभीर आजारी आणि भुकेपायी या जगातून चालते झाले होते. माझ्या गावात डॉक्टर तर सोडाच, शाळासुद्धा नव्हती. काय तुम्ही अशा गावाची कल्पना करू शकता ज्या गावात डॉक्टर, शाळाच काय, वीज आणि शौचालयसुद्धा नसेल?
एके दिवशी वडिलांनी भुकेपायी हड्डीला चिटकवून असलेली चामडी सो कॉल्ड कुपोषित झालेला माझा हात पकडला आणि मला पत्र्याचं काम चालू असलेल्या खदानीत घेऊन गेले. ही एका अभ्रकाची खदान होती. या खदानीचं दिवसेंदिवस नाव खराब होत चाललं होतं. एक मोठी खदान होती, ती खूपच प्राचीन खदान, जी खोदून खोदून अगदी पाताळात जाऊन पोहोचली होती. माझं काम त्या अंतर्हीन खोद खदानीत जाऊन त्यातील भुयारी मार्गात असलेले अभ्रकाचे तुकडे जमा करून एका ठिकाणी ढीग बनवायचं असं होतं. हे काम फक्त 10 वर्षांखालील मुलांसाठी शक्य असतं. आयुष्यात त्या दिवशी रात्री पहिल्यांदा पोट भरून जेवण केलं होतं, पण त्या दिवशी मला उलटी झाली. ज्यावेळी मला प्रथम श्रेणीत असायला हवं होतं, मी अंधाऱ्या खोलीत अभ्रकाचे तुकडे गोळा करण्यात रममाण झाले होते. तिथे मी तो विषारी वायू श्वासरूपाने आत घेऊ लागले. कधीकधी तर भूस्खलन होऊन लहान बालके त्यात मारली जात होती आणि कधीकधी तर त्या विषारू वायूमुळे आत गेल्याने सुद्धा मुले मेलेली मी बघितलेली आहेत. ह्या साऱ्या आयुष्यातल्या घटना जणू सामान्य झाल्या होत्या तिथल्या लोकांना. दिवसभर 8 तास काम करून कमीत कमी एकेवेळचं पोटभर जेवण मिळत असायचं. त्या दरम्यान मी भुकेपायी आणि विषारू वायू आत घेतल्याने अजूनच दुर्बल, कुपोषित आणि निर्लज्ज होऊन गेले होते. एक वर्षानंतर माझी लहान बहीणसुद्धा खदानीत काम करायला लागली. जसं माझ्या वडिलांना आता कुठे बरं वाटायला लागलं होतं, मग काय, वडील, आई, बहीण आणि मी, आम्ही सारं कुटुंब खदानीत काम करायला लागलो आणि विना जेवण करता आम्ही राहायला लागलो. सवय झाली होती आता ती. पण नियतीने पुन्हा डाव पालटला आणि नशिबाने आता दुसऱ्या पद्धतीने आमची परीक्षा घ्यायचं ठरवलं. त्या दिवशी मला भयंकर ताप होता आणि मी कामाला जाऊ शकले नव्हते. अचानक जोराजोरात पाऊस सुरू झाला. खदानीत काम करत असलेले हजारो श्रमिक अंगावर खदान कोसळल्याने मृत्युमुखी पडले. त्यात माझे वडील, आई आणि बहीणसुद्धा होते. मॅडमच्या दोन्ही डोळ्यातून नद्यांचा उगम झाला होता. अश्रू अनावर झाले होते. शेजारी बसून असलेली मंडळी, पुढ्यात बसलेले विद्यार्थी जणू श्वास घेणं विसरले असावेत. बऱ्याच लोकांच्या डोळ्यात अश्रू ओघळू लागले. तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल, मी फक्त 6 वर्षांचे होते. शेवटी मी सरकारी अधिपत्याखाली असलेल्या मंदिरात पोहोचले. तिथेच मी शिकले. माझ्या पूर्ण गावातून शिकलेली मी पहिली मुलगी होते आणि शेवटी ही मॅडम आज तुमच्यासमोर उभी आहे. तुम्ही विचारात पडला असाल ना की याचा आणि त्याचा काय संबंध, बरोबर ना? प्रश्न विचारला होता ना, मेकअप का करत नाही? तिने पुन्हा एक नजर चारही बाजूंनी फिरवली. शाळेत शिकत असताना मला जाणवलं की लहानपणी अंधारात अभ्रक गोळा करण्याचं काम जे माझ्या नशिबी आलं होतं, त्याचाच उपयोग मेकअप उत्पादनांमध्ये केला जातो. अभ्रक हे पहिल्या श्रेणीतील मोतीसारखं दिसणारं सिलिकेट खनिज आहे. कित्येक मोठ्या कंपन्यांद्वारे दाखवल्या जाणाऱ्या खनिज मेकअपमध्ये तुम्हाला त्वचेला जे सर्वात चमकदार रंग बहुरंगी अभ्रकातून मिळत असतो, ज्या अभ्रकाला जवळपास 20,000 बालके आपला जीव धोक्यात घालून जमा करत असतात. गुलाबाच्या पाकळ्यासारखी कोमलता, त्यांची जळून गेलेली स्वप्ने, भटकंती जीवनमान आणि खदानीत त्यांचं तुडवलं गेलेलं शरीर आणि रक्त तुमच्या गालांवर स्वार होत असतं.
खदानीत मुलांच्या हातून उचलल्या गेलेल्या लाखो डॉलरच्या अभ्रकाचा उपयोग आजही केला जातोय आपल्या सुंदर त्वचेला चमकवण्यासाठी. आता तुम्हीच सांगा, मी चेहऱ्याला मेकअप का करू? स्वतःच्या भावांच्या आठवणीत पोट भरून कसं जेवण करू, जे भुकेपायी देवाघरी गेलेत? मी माझ्या आईच्या आठवणीत महागडे कपडे कसे अंगावर घालू, ज्या आईने कधी विचारही केला नव्हता की तिच्या नशिबात फाटलेल्या कपडाव्यतिरिक्त काहीही तिला मिळालं नाही. जेव्हा राणी मॅडम भाषण संपवून चालत्या झाल्या, सारा दर्शक वर्ग अचानक उभा राहिला. त्यांच्या ओठांवर हलकंसं स्मित तरळत होतं. डोळ्यातील अश्रू न पुसता त्यांची मान समोर ताठ होती. काही वर्षांनंतर त्या मॅडम भारत गणराज्य देशाच्या पहिल्या नागरिक बनल्या. महामहिम द्रौपदी मुर्मू, भारत गणराज्य राष्ट्रपती. द्रौपदी मुर्मू ह्या भारत देशाच्या 15व्या राष्ट्रपती आहेत. द्रौपदी मुर्मू यांचं आयुष्य, त्यांचा संघर्ष, त्यांची सेवा आणि यश हे प्रत्येक भारतीयासाठी प्रेरणादायी आहे. त्या देशाच्या नागरिकांसाठी, विशेषतः गरीब, शोषित आणि वंचितांसाठी आशेचा किरण बनलेले आहेत. द्रौपदी मुर्मू यांचा जन्म 20 जून 1958 रोजी ओडिसा राज्यातील उपरबेडा गावात एका संथाली आदिवासी कुटुंबात झाला. त्यांच्या पालकांनी त्यांचं नाव पुती तुडू असं ठेवलं होतं. त्यानंतर एका शिक्षकाने त्यांचं नाव द्रौपदी असं ठेवलं. ओडिसाच्या मयूरभंज जिल्ह्यात असलेले उपरबेडा हे भारतातील सर्वात दुर्गम आणि अविकसित ठिकाणांपैकी एक आहे आणि संथाल हा भारतातील सर्वात मोठ्या आदिवासी समुदायांपैकी एक आहे. द्रौपदी मुर्मू यांना पुढील वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा.